आळ घेते. म्हणून माझी विनंती आहे, मी विनोदानं सांगत असतो, परमार्थ करणाऱ्या माणसाला लय किंमत आहे. आता आमची मृदंगाचार्य, तुम्हाला किती किंमत आहे? किंमत मृदंग्याची बायको मृदंगी, मृदंग्याची बायको मृदंगी, त्याला जर मला थाप कुंकू टाका म्हणल्या धुमाकून ठोका, किंमत आहे. आमच्या माईकवाल्याला, माऊली तुम्हाला किंमत आहे का नाही? माईकवाल्याची बायको मायकीन मायकीन. तैला तर म्हणलं तैला तर म्हणलं ताई आवाज कसा सोडाव, म्हणल्या सगळाच मोकळा सोडाव. किंमत आहे, किंमत आहे हो. पेटी मास्तराला, पेटी मास्तर तुम्हाला किंमत आहे का नाही? हो म्हणा की. म्हातारी आहे का म्हातारी? तुमची तुमची मंडळी मंडळी वेगळी, म्हातारी वेगळी. मंडळी इथं आल्या का? आल्या कुठे? <laughs> आता ह्याला किती किंमत आहे? पेटी मास्तराची बायको पेटी मास्तरीन. त्याला जर म्हणलं स्वर कसा धरावा म्हणल्या गुंडाळून ठेवावा, किंमत आहे. डॉक्टराची बायको, कंडक्टरची बायको, सरपंचाची बायको, पेताड्याची बायको, हा म्हणा की पेताडी ना. वाईटाला कोणीच किंमत येत नाही आणि चांगल्याच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही, पाया पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुमच्या पाया पडून बोलतो, ऐका. पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला, पवित्र अंतःकरण परमार्थ करा. अगस्त्य ऋषी महाराजाची शपथ घेऊन सांगतो, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही उद्धार. किंमत आहे. पारखी म्हणजे हुशार ज्ञानी पारखी अशी सांगता. घरची कुटी घरचे माझ्या राळ घेते. मग तुकोबारायानं सांगितलं, बाई तुझी अवस्था कळाली, गरमी झाली या, तू निवांत थांब.
तुका म्हणे निवांत तुका म्हणे निवांत तुका म्हणे निवांत तुका म्हणे निवांत.
वा वा.
वा, लेवल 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 सारखंच आहे.
एक लेवल.
हा, जमलं. मला वाटलं का मीच लई लहान आहे काही, माझ्या साईडला कोणीतरी आहेच ना. उठाला उठाला. त्या गवळीला सांगितलं, बाई तुझी अवस्था कळाली. परमार्थात पाहिजे अवस्था आणि संसारात पाहिजे व्यवस्था. मग तू पूर्ण बोधाला जाऊन पोहोचली. शिवहम शिवहम मी तो वासुदेव कळोईल आहे मी हा कोण करावा. बस तू पूर्ण बोधाला जाऊन पोहोचली. तो का म्हणे निवांत राही, पाहिले पाहे तो का म्हणे चित्त निवांत राहिली. घ्यायते पाहुले. लक्ष देऊन ऐका, कीर्तन सोडायचे. इकडे येताना गडबड करावी, करावी तातडी करा करा लाग पाट, करा करा लाग धरा पंढरीची वाट.
परमार्थाची.
इकडे येताना गडबड करावी, पण आल्यास हळूहळू ढाळी ढाळी केतुलेनी मार्गाची निबळे निश्चित ठाकी. तुका म्हणे येथे न चले तातडी, अनुभवी गुढी येईल कळो. म्हणून आनंद वाटला. आता सगळ्यांना काल्याचा प्रसाद घ्यायचा, महाप्रसाद घ्यायचा आणि आनंदात जायचे. थोडक्यात चरित्र पाहू. हातावर करा, हातावर करा, हातावर करा. चित्र खाली बसले रे, त्या मामाला उठवा का ते झोपलेले उठा. हा, त्याला वाटलं मला बघायच नाही काही. हा, मग लय लक्ष लांबवर असते. सरळ उठा, हा येऊ तिकडे. हा, मांडी घाला, मांडी मांडी मांडी.
हा हात वर वर सरळ. कॅमेरा सवकर फिरवा, युट्यूबर कॅमेरा सवकर फिरवा, माझ्या एकट्यावरच लावू नका असं. सगळ्याकडे वा, सगळ्याच्या हातात सगळे आले पाहिजे. सरळ कॅमेरा फिरवायचा आहे. आणि एखाद्याचा जर हात खाली राहिला उद्या सकाळी असं होईल बघा का. सरळ सरळ सरळ. हा असे ठेवा, चहा पिऊन येतो. बरोबर. चला चला चला. मुक्का मुक्का.